नमस्कार. स्व- स्वातंत्र्य दिनाच्या आपणाला मनपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, भाषण कलेचे आपण आजपर्यंत अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यामध्ये भाषण कसं करावं, भाषण करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं भाषणाची सुरुवात करावी, कशा पद्धतीनं भाषणाचा समारोप करावा, ह्या सर्व गोष्टीची चर्चा आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये केलेली आहे. आज आपण एक भाषणाचं प्रात्यक्षिक घेणार आहोत. मग थोडक्यात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपणाला या भाषण कलेचं एक प्रात्यक्षिक आपणाला घ्यायचं आहे. तर आपण या भाषणाची सुरुवात करत असताना जर एखादी चारोळी म्हटली, एखादं कोटेशन म्हटलं किंवा एखादा शेरशायरी म्हटली तर खऱ्या अर्थानं त्या भाषणाला एक रंजकता निर्माण होऊ शकते. त्यासाठी आपण भाषणाची सुरुवात करत असताना एखाद्या चारोळीनं करावं किंवा शेरशायरीनं करावं. मग मध्यंतरी आपण कोणता भाग मांडला पाहिजे, त्याचा समारोप कशा पद्धतीनं केला पाहिजे, हे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्याला भाषण करायचंय समजा, तर आपण सुरुवात कशी करायची मी सांगतो ऐका. जिच्यावर मी प्रेम करतो ती एक स्त्री, जिच्यावर मी प्रेम करतो ती एक स्त्री, जी माझ्यावर प्रेम करते ती एक स्त्री, जिनं मला जन्म दिला, जिच्या दुधानं माझी वाणी मंजूळ झाली ती एक स्त्री, ती म्हणजे माझी माता. आणि माझ्या सर्व नाशानंतर जिच्यामध्ये मी विलीन होणार आहे ती एक स्त्री, ती म्हणजे माती. माता आणि माती यामध्ये फरक आहे एका वेलांटीचा, आणि ती वेलांटी म्हणजेच देशभक्तांच्या त्यागातून, देशभक्तांच्या बलिदानातून नव्हे तर देशभक्तांच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून आम्हाला मिळालेलं हे स्वातंत्र्य. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या संदर्भात विचार करत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या भारत देशावर इंग्रजांनी जवळपास दीडशे वर्ष राज्य केलेलं आहे आणि ही दीडशे वर्षाची गुलामगिरी झुगारून लावण्यासाठी आमच्या भारत देशातील अनेक तरुणांना, अनेक देशभक्तांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. मग तेव्हाच कुठंतरी आमच्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या सत्तेवर सूर्यास्त झाला व भारतीयांच्या सत्तेवर सूर्योदय झाला. म्हणजेच इंग्रजांचा युनियन जॅक उतरून भारतीयांचा तिरंगा ध्वज दिल्लीच्या तख्तावरती फडकला गेला. म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य नावाचं एक रंगी बेरंगी फुल उमगलं गेलं, पण त्या फुलाच्या पाकळ्या आज वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावावरती उधळल्या गेलेल्या आहेत. हिंदू कहता है कि मुसलमान बुरा है, हिंदू कहता है कि मुसलमान बुरा है, मुसलमान कहता है कि हिंदू बुरा है, लेकिन मैं कहता हूं कि हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है, तो इसी में छुपी हुई जातीयता बुरी है, इसी में छुपी हुई धर्मांधता बुरी है. मित्रांनो, ही स्वातंत्र्याची थोडक्यात सुरुवात किंवा प्रास्ताविक स्वरूपामध्ये मांडणी केल्याच्या नंतर आपणाला स्वातंत्र्याच्या दृष्टीनं नकारात्मक आणि सकारात्मक ह्या दोन बाजू जर आपण व्यवस्थितरित्या मांडल्या तर आपलं भाषण प्रभावी भाषण होऊ शकतं. समजा आपणाला नकारात्मक बाजूने विचार मांडायचे आहेत तर नकारात्मक बाजूने विचार मांडत असताना आपल्याला सुरुवात आपल्याला ते अशा पद्धतीने मांडता येईल. आमचा भारत देश आज स्वतंत्र झालेला आहे, आमचा भारत देश स्वतंत्र झालेला आहे, परंतु मातीतून मोती पिकविणारा शेतकरी स्वतंत्र झालेला आहे काय? शाळा महाविद्यालयाची दारे सर्वसामान्य माणसासाठी खुली करण्यात आली, परंतु जाती धर्माची जोडे या ज्ञान मंदिराच्या बाहेर सोडली गेली आहेत काय? अरे खेड्यापाड्यापर्यंत वीज पोहोचली, तिथला अंधार नष्ट झाला, पण सर्वसामान्य माणसाच्या मनामधला अंधकार नष्ट झालेला आहे काय? जर या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जर नकारार्थी असतील तर ते कसलं स्वातंत्र्य? स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना माझ्या देशाचा तिरंगा डौलानं फडकत होता. त्याच दिवशी माझ्या गल्लीतला पोरगा भाकरीसाठी जोर जोरानं ओरडत होता. त्याच दिवशी माझ्या गल्लीतला पोरगा भाकरीसाठी जोर जोरानं ओरडत होता. मित्रांनो, आज आमचा भारत देश स्वतंत्र झालेला आहे, परंतु इथल्या सर्वसामान्य माणसाला स्वातंत्र्य मिळालेला आहे काय, हा खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या समोर प्रश्न निर्माण होतो. जेव्हा भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन काढलेलं होतं. स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मोर्चा काढला होता. मुंबई येथील शिवाजी पार्कवरती त्यांनी मोर्चा काढला आणि त्यांनी सांगितलं, यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की इथल्या माणसांना जर पोटभर खायला अन्न मिळत नसेल तर ते कसलं स्वातंत्र्य? अशा प्रकारचं मत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी स्वातंत्र्य जेव्हा भारताला मिळालं तेव्हा हे उद्गार काढलेले होते.
मित्र हो, आता आमच्या भारत देशाच्या संदर्भात विचार करत असताना आमच्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकारीचा प्रश्न आहे. बेकारीच्या संदर्भात विचार करत असताना आज आम्हाला असं पाहायला मिळतंय की शिक्षण घेऊन, पदव्या मिळवून या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडलेला तरुण किंवा युवक, या युवकाची अवस्था जर आम्ही पाहिली तर त्या युवकाची अवस्था एखाद्या गाबुळ्या आंब्यासारखी झालेली आहे. म्हणजे गाबुळ्या आंब्याचा रसही करता येत नाही आणि लोणचंही घालता येत नाही, अशी आजच्या तरुणाची अवस्था आहे. शिक्षण घेतलेला तरुण, शिक्षण घेतलेला युवक शेतामध्ये कामही करू शकत नाही आणि तो स्वतःच्या पायावरती उभंही राहू शकत नाही आणि तो कोणत्याही प्रकारची आपली रोजीरोटी तो भागू शकत नाही. यानंतर पुढचा मुद्दा आपण विचार विचार करूया की विषमतेच्या संदर्भात आज आमच्या भारत देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक विषमतेची दरी निर्माण झालेली आहे. विषमतेच्या संदर्भात बोलत असताना मी असंच म्हणेन की एक माणूस गगनचुंबी इमारतीवर राहतोय तर दुसरा माणूस त्याच इमारतीच्या पायथ्याला बसून भीक मागतोय. एक माणूस मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये बसून खिडकीमध्ये खिडकी दारू पिऊन खिडकी खिडकीतून दारूच्या बाटल्या रिकाम्या करून तो खिडकीतून बाहेर फेकतोय, तर दुसरा माणूस त्या रिकाम्या झालेल्या बाटल्या विकून आपली उपजीविका भागवतोय. एक माणूस केसाळ्या पांढऱ्या शुभ्र कुत्र्याला मांडीवरती घेऊन त्याला उंची पद्धतीची बिस्किटे खाऊ घालतोय, तर दुसरा माणूस तीच बिस्किटाचे तुकडे गळून पडलेले तुकडे खाऊन आपली उपजीविका भागवतोय. एक माणूस नोटांच्या गादीवर झोपतोय तर दुसऱ्या माणसाला उशाला घ्यायला दगड सुद्धा मिळत नाही. ही आमच्या भारत देशातल्या सर्वसामान्य माणसांची अवस्था आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं की श्रीमंत माणूस श्रीमंत बनत चाललेला आहे, गरीब माणूस गरीब बनत चाललेला आहे. गरीब आणि श्रीमंत या दोघांमध्ये एक प्रकारची दरी वाढत चाललेली आम्हाला पाहायला मिळते आहे. म्हणून ही दरी जोपर्यंत संपुष्टात येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. मित्र हो, आता आपण या ठिकाणी नकारात्मक बाजू पाहिली. थोडक्यात आपण एका मिनिटामध्ये सकारात्मक बाजू पाहूया की आमचा भारत देश स्वतंत्र झालेला आहे. आमचा भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर भारतानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती केलेली आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केलेली आहे, विकास केलेला आहे. आज आमचा भारत देश जी एट राष्ट्रांच्या यादीमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. आज आमच्या भारत देशामध्ये श्वेत क्रांती झालेली आहे, धवल क्रांती झालेली आहे, धवल क्रांती झालेली आहे, हरित क्रांती झालेली आहे. आज आमचा भारत देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनलेला आहे. एवढंच नाही तर आज आमच्या भारत देशामध्ये जर विचार केला, जागतिकीकरण, उदारीकरण आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून आज आमच्या भारत देशानं चांगल्या पद्धतीनं औद्योगिक क्रांती सुद्धा चांगल्या पद्धतीनं घडवून आणलेली आहे. शेती क्षेत्रामध्ये विकास घडवलेला आहे, उद्योग क्षेत्रामध्ये विकास घडवून आणलेला आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आज भारतानं मोठ्या प्रमाणामध्ये विकास घडवून आणलेला आहे आणि एका विकसित राष्ट्रांच्या यादीमध्ये, विकसित राष्ट्रांच्या पंक्तीमध्ये आपल्या भारत देशानं एक महत्वाचं आणि मानाचं स्थान निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आज आपण पाहतोय की संरक्षणाच्या दृष्टिकोनातून भारतानं क्रांतिकारी क्रांतिकारी बदल घडवून आणलेले आहेत. आज माणूस चंद्रावरती वस्ती करून राहतोय. विज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर आज भारत देशानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे विकास केलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला समारोपाकडे वाटचाल करायचं आहे. समारोपाचे समारोपाकडे वाटचाल करत असताना आपल्याला असं म्हणता येईल, मित्र हो, आपला भारत देश हा फुले शाहू आंबेडकरांचा देश आहे. आपला भारत देश हा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक टिळक आणि आगरकरांचा देश आहे. आपला भारत देश हा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेवांचा हा देश आहे. मित्र हो, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी इथल्या अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेला आहे, आपल्या आपलं बलिदान दिलेलं आहे. हे बलिदान जर आम्हाला वाया जाऊ द्यायचं नसेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला या भारत देशाचं स्वा भारत देशाला मिळालेलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला आणि मला प्रयत्न करावे लागणार आहेत. या देशामध्ये विकास कशा पद्धतीनं होईल, या देशाची प्रगती कशा पद्धतीनं होईल, यासाठी इथल्या देशातल्या, आमच्या भारत देशातल्या युवकांनी कुठंतरी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आमच्या भारत देशातल्या युवकांनी अग्रेसर अग्रेसिव्ह होणं गरजेचं आहे. या ठिकाणी आमच्या भारत देशाचं नाव सुवर्ण अक्षरांनी कशा पद्धतीने लिहिलं जाईल याचा आम्हाला कुठंतरी विचार करावा लागणार आहे. फुले शाहू आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं प्रयत्न करावा लागणार आहे. या ठिकाणी मी शेवटी असं म्हणेन, ना पूछो जमाने से, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्थानी है, हम हिंदुस्थानी है. शेवटी जाताना समारोप करताना एका चार ओळीनं आपण समारोप करूया, छोट्याशा कवितेनं आपण समारोप करूया. मी शेवटी असं म्हणेन.
असेल सळसळत रक्त तुमच्यात तर उसळू द्या थेंब न थेंब या मातृभूमीच्या रक्षणासाठी. असेल सळसळत रक्त तुमच्यात तर उसळू द्या थेंब न थेंब या मातृभूमीच्या रक्षणासाठी. भडकू द्या ज्वाला तुमच्यातून अन्यायाला भस्म करण्यासाठी. तळपत्या सूर्यासारखं तुमच्यातूनही उगवतील एखादे भगतसिंग, एखादे राजगुरू, एखादे सुखदेव. पण तेव्हाच पण तेव्हाच जर तुम्ही कफन बांधून या मातीसाठी मिटणार असाल तरच. तर उठा दोस्तानो, उठा, संघर्ष करा. ही मातृभूमी तुमची वाट पाहते आहे. उठा, संघर्ष करा. धन्यवाद. जर आम्ही अशा पद्धतीनं आमच्या भाषणाचा भाषणाचा समारोप केला तर आमचं भाषण खऱ्या अर्थानं प्रभावी होऊ शकतं. मित्र हो, या ठिकाणी मला आपल्यासाठी एक महत्वाची सूचना या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते. आता मी या ठिकाणी जे काही माझं मनोगत मांडलं, जे काही स्वातंत्र्याच्या संदर्भात विचार व्यक्त केले, ते विचार ह्या पुस्तकातील विचार आहेत. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे पुस्तक आमचं तयार झालेलं आहे आणि या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा दोन दिवसापूर्वी या ठिकाणी उदगीर शहरामध्ये संपन्न झालेला आहे आणि या पुस्तकामध्ये स्वातंत्र्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. मग त्या ठिकाणी कृषी क्षेत्राच्या संदर्भातील विचार असतील, राजकारणाच्या संदर्भातील विचार असतील, शिक्षण क्षेत्राच्या संदर्भातील विचार असतील, औद्योगिक क्षेत्राचे विचार असतील, असे वेगवेगळ्या बाजूंनी या पुस्तकामध्ये मतं मांडलेली आहेत आणि अशा पद्धतीचं पुस्तक आता बाजारामध्ये सवलत.